सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर चला, आज आपण एक नवीन विषयाकडे जात आहोत आणि विषयाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विचार आणि एक क्रांती. अं, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीचे आणि जे आज माझे व्हिडिओ पूर्ण बघणार आहेत त्या सर्व लहान थोर मोठ्या आणि छोट्या जे जे समाजातील घटक आहेत, जे माझा व्हिडिओ बघणार आहेत त्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमस्कार, जय शिवराय. आज आपण ज्या व्यक्तिमत्वाच्या कार्याचा गौरव करत आहोत त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे फक्त नाव नसून एक चळवळ आहे, ते एक विचार आहे आणि सामाजिक परिवर्तनाची जिवंत प्रेरणा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला होता. ते महार जातीमध्ये जन्मास आले होते आणि त्या काळी अस्पृश्यता जास्त प्रमाणात चालत असे, पण त्यांनी ह्याच्याकडे लक्ष न देता त्यांनी त्यांचे ध्येय साध्य केलं. त्यावेळी त्यांचं नाव आजही इतिहासामध्ये अजरामर झालेले आहे. अं, त्यांनी समाज समाजातील विषमतेच्या विरुद्ध संघर्ष केला आणि शोषित, पीडित, दलित महिलांना अखेरपर्यंत न्याय मिळवण्यासाठी लढा दिलेला आहे त्यांनी, आपल्या बाबासाहेबांनी. कोलंबिया येथून लंडन येथे इकॉनॉमिक्समधून त्यांनी शिक्षण घेतलं होतं आणि त्यांनी आपल्या उच्च शिक्षणासाठी त्यांनी कधीही स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग केला नाही, तर त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा फायदा जे समाजातील दुर्बल घटक दुर्बल घटक होते, जे त्यांचे शोषण होत होते, अशा अशा लोकांसाठी त्यांनी त्या शिक्षणाचा फायदा करून दिला होता. ते स्वतः उच्च शिक्षित असून सुद्धा त्यांनी स्वतःसाठी कधीही जगण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी सर्व आयुष्य आपले जे दलित घटक होते त्यांच्यासाठी वाहून नेलेलं आहे. त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजासाठी वाहून नेलं. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांनी आपल्या देशाला आधुनिकतेचा पाया घालून दिला. बाबासाहेबांनी शिका, संघर्ष करा आणि संघ संघटित व्हा हा मंत्र दिला, परंतु हा नुसता मंत्र शब्द नाही, तर हा परिवर्तनाचा विचार आहे. शिक्षण हे त्यांनी सामाजिक परिवर्तनाचे शस्त्र मानले. एवढंच नाही तर त्यांनी महिलांच्या हक्कासाठी, मजुरांच्या हक्कासाठी आणि जे समाजातील दुर्लभ घटक आहेत त्या सर्वांसाठी त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला. मित्रांनो, बाबासाहेबांनी जे आपल्याला समता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य हे मूलभूत तत्वे लक्षात घेऊन त्या मूल्यानुसार आपले आयुष्य घडवण्याची सध्याला गरज आहे. आपण एक समतेचं आणि न्यायाचं समाज घडवूया. परंतु सध्या जरी बाबासाहेब आपल्यामध्ये जरी नसले तरी त्यांचे कार्य, त्यांची शैली, त्यांचे विचार आज प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात असायला पाहिजेत. त्यांच्या कार्याने, त्यांच्या विचाराने, त्यांच्या बुद्धिमत्तेने आणि त्यांनी लिहून दिलेल्या संविधानाने आपल्याला पुढे जायचे आहे. सर्वांना एकत्रित यायचे आहे आणि आज आपल्याला उद्याचा भारत घडवायचा आहे. सर्वांना एकत्रित येऊन उद्याचं आपल्याला भविष्य, उद्याचे आपल्याला भविष्य घडवायचे आहे. तर सर्वांनी एकत्रित या, सर्व डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आपल्या अंगी आणा आणि बाबासाहेबांनी आपल्याला जो विचार दिलेला आहे, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, या मंत्राशी एकनिष्ठ राहून सर्वांनी आज आपल्याला बाबासाहेबांचे नाव समाजापुढं अजून अजरामर करायचे आहे. तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आज मला ज्यांनी हा विचार मांडण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा, ब्लॉग बनवण्याचा ज्यांनी विचार मांडलेला आहे ते आमचे वैभव पाटील दादा यांचंही मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण त्यांच्यामुळेच आज मी हा ब्लॉग बनवू शकलो आणि तुमच्या पर्यंत आणू शकलो. तर वैभव दादा, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच विचार आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचत जावा. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय बाय. क्रांतिकारी जय भीम.